महाराष्ट्रभरातल्या निवडणुकींचं चित्र स्पष्ट होत असताना अजूनही नाशिकमध्ये महायुतीकडून उमेदवाराचा शोध सुरू आहे. मात्र अशा सगळ्या परिस्थितीमध्ये Prakash Ambedkar यांनी सोशल इंजिनिअरिंग करत एक मराठा चेहरा हा वंचित बहुजन आघाडीकडून दिलेला आहे आणि तो चेहरा आहे करण गायकर. खरं तर या संदर्भात आता ही जी बैठक आहे ही वंचितची बैठक नाशिकमधली सुरू आहे आणि करण गायकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सगळे वंचितचे नेते असतील किंवा मराठा समाजातले नेते असतील हे एकत्र आलेले आहेत. शिंदे साहेब, काय सांगाल? तुम्ही चार पाच दिवसापूर्वी सांगितलं होतं की तीनही समाजातले म्हणजे मराठा असेल, ओबीसी असेल किंवा मागासवर्गीय असेल असे उमेदवार आमच्याकडे आहेत आणि आता करण गायकर यांची उमेदवारी जाहीर झाली.
शंभर टक्के मी तुम्हाला सांगितलं होतं की तिन्ही समाजाचे उमेदवार आमच्याकडे आहेत. त्या सगळ्यांचा सर्वे केल्यानंतर विदाऊट भ्रष्ट असा नेता आम्ही शोधला आणि ते म्हणजे करण गायकर. कारण इतर जणांकडे जर आम्ही बघितलं तर सगळ्यांच्या कोणाची ईडीची फाईल काढलेली आहे, कोणाची काही सीडी तयार आहेत आणि त्या ईडी आणि सीडी आम्हाला न परवडणाऱ्या होत्या. त्यामुळे एक गरीब घराण्यातला आणि निष्ठावंत की ज्यांनी मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या रक्ताचं पाणी केलेलं आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ज्यांनी स्वतःच्या रक्ताचं पाणी केलं आहे, अशा उमेदवारासाठी वंचित रस्त्यावर उतरलेले आहे आणि घराघरातून दलित समाजाच्या घरा असेल, ओबीसी असेल, मराठा असेल, व करण भाऊंचं स्वागत होत आहे. आणि करण भाऊ या ठिकाणी नव्या रूपाने दादासाहेब गायकवाडांनंतर या ठिकाणी करण गायकर हे नाशिकचे नवे खासदार असतील वंचितकडनं, अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
नक्कीच, खरं तर मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचितने सव्वा लाखात ते दीड लाखाच्या दरम्यान मतं घेतली होती आणि तेव्हाचे उमेदवार असलेले पवन पवार आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, मागच्या वेळेस सहा महिन्याचा पक्ष होता, आज सहा वर्षाचा पक्ष आहे, कशी ताकद निर्माण झाली या सहा वर्षात?
या सहा वर्षामध्ये खूप मोठी ताकद निर्माण झाली आहे. या तालुक्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावाला आमची शाखा आहे, प्रत्येक वाडी वस्तीला आमची शाखा आहे. पहिले तालुक्याला, जिल्ह्याला कमीत कमी एक ते दीड हजार पदाधिकारी आहे, अ, ते चांगल्या चांगल्या पदावर आहे आणि इतकं मोठं वर्चस्व तयार झाले. ज्या टायमाला मी स्वतः सहा महिन्या सहा वर्षात सहा सहा महिन्याचे पद घेऊन उभा उभा राहिलो होतो, त्या टायमाला मला सव्वा लाख मतं मिळाले होते. पण आता या सहा वर्षामध्ये मला असं वाटतं का या नाशिक जिल्ह्याचा खासदार हा वंचितचाच होणार. का तर जे बाळासाहेब आंबेडकरांनी जी भूमिका मांडलेली ती भूमिका अशी आहे का आम्ही जी उमेदवारी दिलेली आहे ही आम्ही गरीब कुटुंबातील शेतकरी मुलाला उमेदवारी दिलेली आहे. आणि जो उमेदवार जो आहे हा मराठा क्रांती मोर्चा असो, मराठा सम्यक समिती असो, शिवजन्म उत्सव असो, गरीब शेतकरी मोर्चा असो, गरीब कामगारांचे मोर्चे असो, हा माणूस गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून या गोरगरिबांची लढाई लढतोय. आणि मला असं वाटतं की मला ज्या टायमाला मी उभं राहिल्यानंतर मला जसं संपूर्ण बहुजन समाजाने न्याय दिला तसं या माणसाकरता बहुजन समाज एकदम मोठ्या ताकदीने, एकदम मोठ्या शक्तीने या माणसाचा विजय करेल, म्हणजे करण भाऊ गायकरांचा विजय करेल असं मला वाटतं.
नक्कीच करण भाऊ, खरं तर मागील पंधरा वीस वर्षापासून मराठा समाजासाठी असेल किंवा इतर प्रश्नांवर तुम्ही लढतायत, आणि आता वंचित वि-, वंचित आघाडीकडून तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. ही वेगळ्या प्रकारचं सोशल इंजिनिअरिंग बाळासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे असं वाटतं का आपल्याला?
हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा आहे, लक्षात घ्या. या थोर महापुरुषांच्या विचारानं ही भूमी बनलेली आणि त्या भूमीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, आमच्या पक्षाचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर साहेब यांचे विचार तेच असणार ना. अहो, जातीपातीचं आणि धर्माचं राजकारण कोणाचं भलं झालं हो? कोणाचे घरं सुधारले का? कोणाला नोकऱ्या मिळाल्या का? कोणाला कामधंदा मिळाला? शेतीला भाव मिळाला? चांगले शैक्षणिक धोरण मिळालं? काहीच मिळत नाही. सहकार आहे ते लुटून खाल्लं. आणि काय सांगताय आम्हाला, आम्ही या धर्माचे, आम्ही त्या जातीचे. अरे जाती जातीत किती दिवस लोकांना वाटाल? हीच बाबासाहेबांची घटना सगळ्यांना समान न्याय देते. आणि त्याच घटनेच्या आधारावर मी गेल्या पंधरा वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून, शेतकऱ्यांना त्याच्या शेतीमालाला भाव मिळावा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू व्हाव्यात, कामगारांना कामगार धोरण ॲक्टनुसार त्यांना त्यांचं किमान वेतन मिळावं याच्यासाठी हजारो आंदोलनं करत आहे. आणि ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली संधी आहे ना मला. आणि त्याच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातू, ज्या नातवांकडून आज मला सर्वेसर्वा बाळासाहेबांकडनं ही लोकसभेची उमेदवारी म्हणजे एक शाबासकी माझ्या कामाची, लक्षात घ्या. आणि त्यांनी काय धोरण आखलं नाशिकमध्ये, तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना माहित होतं किती उमेदवार होते. वंचितकड उमेदवारांची कमी नव्हती, वंचित का बल्लाढ्य उमेदवार होते. ज्या पद्धतीने महानगरप्रमाणे जिल्हा प्रमुखांनी सांगितलं की गोरगरीब शेतकऱ्याच्या मुलाला, कष्टकरी मुलाला Prakash Ambedkar साहेबांनी या ठिकाणी उमेदवारी देऊन या नाशिकचं समीकरण बदलून टाकलंय. आज तुम्ही बघितलं असेल, आम्हाला प्रचारामध्ये प्रत्येक ठिकाणाहून मला फोन येत आहे की भाऊ तुम्ही प्रचाराला नाही आले तरी चालेल, आम्ही तुम्हाला मतदान करू का? तर पंधरा वर्ष त्या मराठा समाजासाठी मी जेलवाऱ्या केल्या असतील, अनेक नेत्यांना अंगावर घेतलं असेल. अहो, मराठा समाजाचे जे लोकप्रतिनिधी निवडून जातात, ज्यांना निवडून देण्यासाठी आम्ही रात्रीचं जीवाचं रान केलं, त्याच लोकप्रतिनिधींच्या विरोधात आम्हाला आंदोलनं करावं लागतात, त्यांच्या विरोधात निदर्शनं करावं लागतात. मग ही प्रक्रिया बदलली पाहिजे ना. चळवळीतला माणूस जर त्या सभागृहात गेला तर मराठा आरक्षणाचा पहिला प्रश्न मी त्या ठिकाणी उपस्थित करेल. त्याचबरोबर वंचित घटकांसाठी ज्या काही केंद्राच्या योजना असतात, अहो खासदाराचं काम रस्ते बनवणं आणि सभामंडप बांधणे का? हं, हे कामं नाहीये. कारखाने खरेदी करणं हे सब खासदाराचं काम नाहीये. खासदाराचं काम आहे या शहराला चांगला उद्योग रोजगार उपलब्ध करून देणं. अरे हे नैसर्गिक शहर आहे, Nashik Loksabha हे सौंदर्यानं नटलेलं शहर आहे. याच्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटन आणून पर्यटनाच्या माध्यमातून या शहराचा विकास, बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं खऱ्या अर्थानं खासदाराचं काम असतं. अहो या जिल्ह्यामध्ये तुम्ही गडकिल्ले बघा, अनेक थोर महापुरुषांचे स्मृतीस्थळं बघा, आपल्या दादासाहेब गायकवाड सारखं सभास्थळ, काय अवस्था आहे आज या सगळ्या गोष्टींची. कुठल्या किल्ल्याचं संवर्धन केलं, कुठल्या स्मृतीस्थळाचं संवर्धन केलं. एक अंजनेरी सारखं पर्यटन स्थळ या जिल्ह्यात असताना हनुमंतरायाचा आज हनुमान जयंती आहे, त्या पर्यटन स्थळाची जर अवस्था जाऊन बघा तुम्ही, ते दत्तक घेतलेलं गाव होतं. कुठलाही विकास नाही, विकासाची गंगा नाही. आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते बळजबरी घोड्यावर बसवलेले उमेदवार आहेत. त्या बिचाऱ्यांचा काही दोष नाही, त्यांना काही लोकसभेचं काही माहीतच नाही, म्हणून ते स्वतःच्या प्रेझेंटेशन करण्यामध्ये तीन हप्ते गेले.
आमची उमेदवारी आज जरी आली भाऊ, आम्ही तीनशे साठ दिवस मतदारसंघात काम करत असतो, तीनशे साठ दिवस जनतेत असतो, आंदोलनाच्या माध्यमातून घराघरामध्ये आम्ही जनतेला न्याय देण्याच्या प्रक्रियेत असल्यामुळं ही उमेदवारी अत्यंत सोपी आहे. आणि बाळासाहेबांकडे पाहिल्यानंतर तुम्हाला वाटतं का ते माणूस, अहो मराठा योद्धा जरांगे पाटलांवर ज्या ज्या वेळेस जातीय समीकरण आणून कोंडी करण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळेस ताकदीनं prakashambedkar साहेब त्यांच्या पाठीशी उभे राहिले. मराठा समाज आणि दलित समाजाचे जे वाद लावण्याचं काम काही राजकीय पदाधिकारी नेते करत होते ते होऊ दिलं नाही. इतके चांगलं समीकरण या महाराष्ट्रात पाहायला मिळालं. ज्यांना दंगली घडवायच्या होत्या त्या दंगलीचं समीकरण बाळासाहेबांनी बदललं, यावेळेस लक्षात घ्या. आणि ज्यावेळेस एस आय टी चौकशी जरांगे पाटलांची सभागृहात लावली, एकही आमदार खासदार महाराष्ट्रातला किंवा कुठला पक्षाचा नेता बोलला नाही का ही चुकीची एस आय टी. सगळे बोलले एस आय टीची चौकशी करा. अरे एस आय टीच्या चौकशा तुमच्यासारख्यांच्या करायला पाहिजे. फक्त prakashambedkar साहेब बोलले की एस आय टीची चौकशी चुकीच्या पद्धतीने जरांगे पाटलांच्या जीवाला धोका आहे हे सांगणारे फक्त prakashambedkar साहेब होते. त्याच्यानंतर जरांगे पाटलांनी पुन्हा सांगितलं माझ्या जीवाला, म्हणजे किती समीकरणं त्यांनी या महाराष्ट्र, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत सांगितलं होतं सगळ्यांना समान अधिकार मिळाला पाहिजे, प्रत्येक घटकाला त्याच्या त्याच्या जागेवर त्याच्या त्याच्या व्यवस्थेवर तो माणूस गेला पाहिजे. ही भूमिका जर बाळासाहेबांची असेल तर वंचितची उमेदवारी ही स्वाभिमानानं मी करतोय. आता विरोधकांना काय राहिलंच नाही माझ्या विरोधात बोलायला, ते काय बोलणार तुम्हाला माहिती आहे का? हा मराठ्यांचा नेता आहे वंचितकडून उभा राहा. अरे वंचित सुद्धा ही मराठ्यांची, वंचित मराठ्यांची वंचित आहे, लक्षात.
नक्कीच मागे जेव्हा मराठा आंदोलन झालं तेव्हा सांगितण्यात आलेलं होतं वंचित मराठ्यांचा लढा आहे आणि तोच लढा तुम्ही लढतायत का?
नक्की, म्हणून तर वंचितने मला उमेदवारी दिली. मी वंचित मराठा आहे. एक लक्षात घ्या, हे गडगंज मराठ्यांच्या विरोधात आमचा लढा कोणाविरोधात चालू होता? श्रीमंत मराठ्यांच्या विरोधात गरीब मराठ्यांचा लढा जरांगे पाटलांनी उभा केला, त्याच्यातला मी गरीब मराठा आहे आणि म्हणून मी वंचित मराठ्याला ह्या वंचितने बाळासाहेबांनी उमेदवारी देऊन नाशिकमध्ये तुम्हाला शंभर टक्के सांगतो, मराठा समाज हा जवळपास साडेआठ नऊ लाख मराठा समाज आहे. त्या समाजाकडे मी पंधरा वर्ष जे काम केलंय, ज्या समाजासाठी मी जेलवारी भोगली, ज्या समाजासाठी मी अंगावर केसेस घेतला, तो समाज नेते जाऊ द्या कुठे जातील पण समाज सर्वसामान्य वंचित मराठा आणि ह्या वंचितचं मतदान हे सगळं समीकरण एकत्र येऊन तुम्हाला चार जूनला या नाशिक जिल्ह्यामध्ये वंचितचा पहिला खासदार म्हणून तुम्हाला करण गायकर prakashambedkar साहेबांच्या नेतृत्वाखाली बघायला मिळेल.
नक्कीच, तर या ठिकाणी आपल्या विजयाचा निश्चय किंवा विजयाचा विश्वास हा करण गायकर यांनी व्यक्त केलेला आहे. य- करण गायकर किंवा वंचितच्या या उमेदवारीमुळे नाशिकची न- निवडणूक ही आता तिरंगी होणार यात मात्र शंका राहिलेली नाही. उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी अजिंक्य बोडके, नाशिक.